नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता मी सिंदफणा नदीच्या अ, पुलावरती आहे. अ, नांदेवाली आणि निमगाव या दोन गावाला जोडणारा जो पूल आहे त्या पुलावरती आहे आणि आपल्यासोबत आत्ता नांदेवालीचे आणि निमगावचे दोन्ही सरपंच आहेत. आज अ, आमदार सुरेश अण्णा धस यांनी या गावांना भेटी दिल्यात, नेमकं शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्यात. शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत, सरपंचांनी आत्तापर्यंत नेमकं काय अ, या ठिकाणी कोणत्या गोष्टी बघितल्यात किंवा अ, नेमकं कोणते कोणती अ, परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे, पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं काय नुकसान झालं आहे, हे आपण अ, प्रथम नागरिक म्हणून अ, त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. काय सांगाल नेमका पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे, निमगावकरांच्या काय भावना आहेत?
आमचे नेते सुरेश अण्णा धस हे आत्ताच इथं प- सर्व पाहणी करून गेलेले आहेत. कोणाचे कांदा चाळ वाहून गेल्यात, कोणाचे घरं पडलेत, को कोणाच्या जमिनी वाहून गेल्यात. त्यांनी पाहणी केली आणि जे कर्मचारी वर्ग आहे त्यांना सर्वांना सर्वे करायला सांगितलेलं आहे. कोणाचे काय नुकसान झाले ते पाहणी करायला सांगितलेले आहे. तसे आम्हाला यादी करायचे तीन दिवसापासून सांगितले आहे. आम्ही व्यवस्थित त्यांना रिपोर्ट दिलेला आहे. परंतु स्वतः सुरेश अण्णा धस हे चार पाच दिवसापासून चोवीस घंटे जनतेच्या सेवेत आहेत आणि अण्णा स्वतः आले होते, कर्मचारी आले होते, सर्व पाहणी केली आणि आम्हाला विश्वास आहे की सुरेश अण्णा धस हे आमचे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे ते शंभर टक्क्यात त्यांना मदतच करणार. कारण आम्ही आता एक बातमी वाचली की फडणवीस साहेबांना आपल्या अण्णांनी पत्र दिले आणि त्या पत्राची दखलही आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांनी घेतलेली आहे. त्याच्यावर त्यांचं काय आहे ते चालू आहे सर्व. तर शेतकऱ्याला सर्व शेतकरी नांदेवालीचे असतील, निमगावचे असतील, माळेवाडीचे असतील, लमनवाडीचे असतील, जोडवाडीचे असतील, नारायणवाडीचे असतील, सर्वांना शंभर टक्क्यात मदत भेटणार हे आम्हाला विश्वास आहे.
बरं, आता जर आपण बघितलं इकडं माळेवाडीचे काही गावकरी आहेत, काय सांगाल माळेवाडीची परिस्थिती?
सरपंच सरपंच
बरं, काय सांगाल नेमका माळेवाडीमध्ये काय परिस्थिती आहे?
माळेवाडीची परिस्थिती म्हणजे आमचे तसं पाहिलं तर आमचे सगळे सर्वसामान्य लोक हवालदिल झालेत. म्हणजे कोणाच्या घरात जर शिरलं तर धान्य नाही राहिलं खायला कोणाला, म्हणजे प्र सगळे प्रपंच उद्ध्वस्त झाले. जमिनी तर राहिल्याच नाहीत पण प्रपंचसुद्धा उद्ध्वस्त झालेत त्यांचे. आता आत्ताच अण्णा आले, ते अण्णांनी सांगितले सगळ्यांना, कर्म तलाठी होते, ग्रामसेवक होते, तर सगळे जे लोक कर्मचारी येऊन त्यांना सांगितले पंचनामे करायचे. आता पंचनामे करून अण्णा काही वर पाठपुरावा करतील, आम्ही त्यांना त्यांच्यापर्यंत आमच्या भावना पोहोचू.
आता त्यांनी बोलत असताना सरपंचांना गावात मिटिंग घ्यायच्या सांगितल्यात आणि काय सूचना दिल्यात नेमकं?
हो, आम्हाला सांगितलं ज्यांचे खरडून जमिनी गेले असतील त्यांचे वेगळे पंचनामे करा, ज्यांचे वाहून गेले असतील, कोणाचे विहिरी बुजले असतील, कोणाचे शेड वाहून गेले असतील, याचा आम्ही आता उद्या ग्रामपंचायतला मिटिंग लावून सगळ्या शेतकऱ्यांना बोलून घेऊन ज्यांचं खरंच लई नुकसान झालं अशा लोकांचं प्राधान्याने पहिलं करू, राहिल्या लोकांना तर अण्णांनी सांगितलं सगळ्यालाच मिळणार आहे, त्या हिशोबाने करून घेऊ सगळे पंचनामे सगळे.
अच्छा, म्हणजे नुकसान भरपाई सगळ्यांना मिळणार आहे आणि वि- विशेष अधिक अ,
हो स पूर्ण गावाला विश्वासात घेऊन सगळ्या लोकांना बोलवून घेऊन त्याचं काय योग्य ते मग काय करता येईल ते पाहू.
काय काय नुकसान झालेत नांदेवाली असेल
काय नुकसान काय झालं म्हणण्यापेक्षा मग वीस वीस पंचवीस पंचवीस कांड्यावर ऊस आले ते लोकांचे. आज इथंच आपण उभा राहिलो तिथेच पन्नास एकर ऊस वाहून गेला आमच्या ग्रामपंचायतमधलाच, नांदेवली गावातलाच आमच्या. खाली माळेवाडीत गेलं तर जमीनच नाही राहिली लोकांना, तिथं सगळी मिळून दहा दहा गुंठे शेतकरी आहेत आमचे. भाजीपाला म, उत्पन्न भाजीपाल्याचं काढून कुठंतरी पोट म, त्यांचं भागवणारे लोक आहेत. जमिनीच मुळात त्यांच्या सातबारे दहा दहा गुंठेचे आहेत. अशा लोकांना जर जमिनीच नाही राहिलं त्या लोकांनी करायचं काय?
बरोबर.
त्याच्यामुळे आता आमच्या अपेक्षा आहेत अण्णा काहीतरी करतील, बघू काय काय होते आता, अन्नावरच आहेत अवलंबून सगळ्या गोष्टी.
इकडं काय सांगाल सर, नेमका आज पूर परिस्थिती निर्माण झाली आहे,
जी पूर परिस्थिती निर्माण झाली त्या पूर परिस्थितीने एवढा गंभीर प्रश्न निर्माण केला आहे की शेतकऱ्याला आत्महत्या केल्यापेक्षाही मोठं दुःख झालं आहे की स्वतःच्या घरातलं माणूस गेल्यानंतर एवढं दुःख होत नाही, एवढं दुःख हे जो पूर आला या पुरामुळे जे पीक वाहून गेलं डोळ्यासमोर. प्रत्येक शेतकरी हा पिकाला स्वतःच्या लेकरापेक्षा जास्त जपतो, स्वतःच्या लेकरापेक्षा जास्त जीव लावतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपण बालकाचा, आपल्या लहान बालकाचं जसं भरणपोषण करतो तसा शेतकरी प्रत्येक पिकासाठी खत देणं असेल, फवारणी असेल, खुरपणी असेल किंवा पाळी असेल, ह्या प्रत्येक गोष्टी अतिशय व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करतो की आपले आपलं आणि आपल्या भविष्य चांगलं घडावं यासाठी तो पिकाची एवढी काळजी घेत असतो. पण ह्या जो काल पूर आला किंवा हा तीन वेळेस पूर आला, ह्या तीन वेळेस पूर आल्यामुळं शेतकऱ्याच्या हातचं हे पूर्णपणे पीक वाहून गेलं आणि जमिनीचं एवढं नुकसान झालेलं आहे की दहा वर्षे या जमिनीमध्ये पीक चांगलं येणार नाही, पूर्ण वरची माती वाहून गेलेली आहे, माती पूर्ण वाहून गेली.
माती पूर्ण वाहून गेलेली, यापूर्वी अशी परिस्थिती कधीच निर्माण नाही झाली इकडं.
आणि याच्यापूर्वी एकदा म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीसला एकदा असा पूर आला होता आणि त्यानंतर एकदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला एकदा असा पूर आला होता.
हम्म, हम्म. अच्छा.
हा, त्यानंतर पण असा पूर आला नाही. पण आणि पुन्हा त्यावेळेस जो पूर आला होता तर तो पूर येताना फक्त एकदाच आला होता, पण आता हा जो पूर आला हा पूर तीन वेळेस आला.
हम्म. अच्छा, वारंवार तीन दिवस सलग पाणी आलं.
हा तीन दिवस सलग पाणी आलं नाही, प्रत्येक वेळेस वाढतं पाणी आलं, प्रत्येक वेळेस पाच पाच दहा दहा फूट पाणी वाढलंय,
आज भीतीचं वातावरण असेल, उद्या अजून किती पाणी येतं काय अंदाज नाही असा.
नाही काहीच अंदाज नाही. प्रत्येक शेतकरी हा धास्ती घेऊन झोपतोय, म्हणजे रात्री रात्री त्याला झोप लागत नाही की रात्री कधी पाऊस येईल आणि कधी पीक वाहून जाईल आणि कधी जनावर वाहून जातील याची सुद्धा आता गॅरंटी राहिली नाही शेतकऱ्याला.
आज आमदार साहेब येऊन भेट देऊन गेले तर त्यांनी स- विश्वास दिलाय सरकार सरकारकडून निधी मिळवून देण्याचा आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करून देण्याचा, काय वाटतं शेतकऱ्यांना?
तर आत की आता अण्णा येऊन गेले, अण्णा जे बोलले अण्णाच्या बोलण्यावर शेतकऱ्यांचा शंभर टक्के विश्वास आहे आणि अण्णा दिलेला शब्द हा परफेक्ट एकशे दहा टक्के आता अण्णा ते तो शब्द पाळणार आहेत. म्हणजे भान ठेवून योजना आखाव्यात आणि बेभान होऊन राहाव्यात असा अण्णाचं ब्रीद आहे. आता आणि ते अण्णा पूर्णपणे फिक्सच करणार ते, हा शेतकऱ्याला मदत शंभर टक्के देणार ते.
अच्छा, काय काय वाटतं नेमका आज या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली, काय भावना आहेत नेमका शेतकऱ्यांच्या?
नाही, शेतकऱ्यांच्या भावना म्हणण्यापेक्षा पूर्णच पिकं वाहून गेलेत.
हम्म, हम्म, हम्म.
आमचा स्वतःचा चार एकर ऊस, आमचा चुलत बंधूचा चार एकर ऊस, म्हणजे असं जवळपास सगळे ऊस जाऊन परत गुडघे इतकी मातीसुद्धा वाहून गेली.
अच्छा, आज आमदार साहेब आले होते, काय बोलणं झालं नेमकं गाव?
नाही, त्यांनी दिलं आहे, आता शेतकऱ्यांना दिलं असं त्यांच्यावरच एक आशा आहे. आता दुसरं राजकारणी तर काय कोणी फक्त येतेत, बोलतेत, जातेत.
हां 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 हां.
हे आता पाठपुरावा करतील आणि हे मदत करतील अशा पूर्ण आशा आहे त्यांच्यावरच.
अजून काही बोलायचं कोणाला? ठीक आहे. तर बघू शकतायत आज आपण निमगाव परिसरामध्ये जर आलं, निमगाव असेल, नांदेवली असेल, या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. आज आमदार साहेबांनी भेट दिली आहे आणि स- स- दोन्ही गावचे जे सरपंच आहेत त्यांना या ठिकाणी अ, बैठकी घेण्याचं सांगितलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे त्या त्यांना वेगळं अ, निधी देण्याचा अ, या ठिकाणी प्रोग्राम त्यांनी सांगितला आहे. एक मिनिट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं सरसकट बाकी सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणारच आहे, परंतु ज्यांचं खूप मोठं नुकसान झालं, ज्यांची जमीन वाहून गेली, अ, ज- जनावरं वाहून गेलेत किंवा अजून वेगवेगळं नुकसान झालं, विहिरी पडल्यात किंवा मोटरी वाहून गेल्यात, त्यांच्यासाठी बैठकी घेऊन त्यांची लिस्ट तयार करण्याचे सांगितल्यात आणि अधिकाऱ्यांना देखील सूचना दिल्यात. काय सांगाल नेमका, काय वाटतंय आज अण्णा या ठिकाणी भेटून गेलेत, अ, काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
अण्णा भेटून गेले ते या नदीकाठचं त्यांनी पंचनामे करायचे सांगितले, ते एक अगदी योग्य आहे. पण त्याच्याबरोबर हे बाकीकडे आमचे नारायणवाडीसारख्या ठिकाणी जे तलावाच्या अ, खाली जे पाणी येतं त्या बारीक बारीक वाड्यानी त्यांनी सुद्धा खूप नुकसान झालेलं आहे जमिनीचं. त्याच्यामुळे आमचे सुद्धा पंचनामे प्रशासनाने करावेत. पुन्हा हे गावातल्या नाल्या बुडल्यामुळं रानात पाणी घुसलेलं आहे, त्याच्यामुळं रानातलं बी ब- खूप नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आमचे सुद्धा पंचनामे
ज्यांच्या जमिनी खरडून गेलेत त्यांचे पंचनामे करायचे सांगितलेत ना सगळ्यांचे?
अहो मग ते आमचे सुद्धा करावात, बाकीकडे बी नदी का काठचे तर करावात करावात, पण बाकीकडे सुद्धा करावात.
अच्छा, सगळ्यांचेच करायचे सांगितले.
हो,
तर काय वाटतं अण्णामुळं मदत मिळेल शेतकऱ्यांना?
शंभर टक्के.
बरं, तर बघू शकता ह्या शेतकऱ्यांच्या भावना आहेत. आज आमदार सुरेश अण्णा धस या ठिकाणी येऊन गेलेत, सरपंचाच्या भेट घेतल्यात, शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्यात आणि जे काही नुकसान झालंय या नुकसानाची भरपाई लवकरात लवकर करून देण्याचा त्यांनी शब्द देखील दिला आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, सुरेश अण्णा धस पाठपुरावा करून शेतकऱ्याला लवकरात लवकर निधी मिळवून देतील का, याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.